मिरजेत कोलकात्यातील घटनेच्या पार्श्वभूमीवर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टरांकडून कॅन्डल मार्च. पश्चिम बंगाल येथील कोलकाता येथे महिला डॉक्टरवर अत्याचार करून खून केल्याप्रकरणी संपूर्ण भारतात डॉक्टरांच्या विविध संघटनेकडून पडसाद उमटत असताना गेल्या तीन दिवसांपासून मिरज शासकीय रुग्णालयातील निवासी डॉक्टर यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. तर कोलकाता येथील घडलेल्या घटनेचा निषेध करत इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टरांनी सुद्धा दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. आज मिरजेतील महात्मा गांधी चौक या ठिकाणी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टरांकडून कॅन्डल मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चसाठी सुमारे एक हजार डॉक्टर उपस्थित होते. इंडियन मेडिकल असोसिएशन मिरजेचे अध्यक्ष डॉक्टर रविकांत पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर हर्षल कुलकर्णी, सचिव डॉक्टर जीवन माळी तसेच ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर शिरीष चव्हाण, डॉक्टर रियाज मुजावर यांच्या नेतृत्वात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टरांनी या घटनेचा निषेध करत कॅन्डल मार्च काढला. तर अशा प्रकारची घटना कोणत्याही परिस्थितीत डॉक्टर असो वा सामान्य महिला यांच्या बाबतीत होऊ नये यासाठी सरकारने खबरदारी घ्यावी, अशा घटना होऊ नयेत यासाठी दोषींवर तात्काळ कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी डॉक्टर रविकांत पाटील यांनी केली आहे.
आज अ, मिरज I am एतर्फे आपण कोलकात्यामध्ये जी अ, मेडिकल स्टुडंटची निर्घृण हत्या झाली, मर्डर झाला आणि तिचा अ, वर अत्याचार झाला, त्याच्या निदर्शनात त्याच्या अ, विरुद्ध आपण हा अ, मार्च आयोजित केलेला आहे. या अ, त्या विद्यार्थिनीचं जर आपण अ, जर ती परिस्थिती बघितली तर तिचं हायॉइड बोन फ्रॅक्चर झालं होतं, त्याचं हायॉइड बोन फ्रॅक्चर झालं होतं, त्याचे हाडं तुटलेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये ती तशीच पडून होते. त्या अ, तिच्याबरोबर तिच्या जवळ जवळजवळ असं वाटतं की जवळजवळ दहा किंवा बारा लोकांनी त्या अ, मुलीवर आणि त्यानंतर तिच्या मृतदेहावर सुद्धा बलात्कार करण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारच्या ह्या ज्या अ, निर्घृण हत्येचा आम्ही सर्वजण मिरज I M A आणि पूर्ण I M A देशभरात आम्ही याचा अ, सगळ्याचा धिक्कार करतो, याचा सगळ्याचा निषेध करतो. आणि हे जे काही अ, गुंड आहेत, ही जी गुंड प्रवृत्तीची लोक आहेत, ती लवकरात लवकर पकडली जावीत, त्यांच्यावर लवकरात लवकर ॲक्शन व्हावी आणि अशा प्रकारची परिस्थिती फक्त डॉक्टर्स नाही तर कुठल्याही मुलीवर आणि कुठल्याही महिलेवर होऊ नये याची जबाबदारी ही पूर्ण समाजाने आणि या आपल्या ॲडमिनिस्ट्रेशनने घ्यावी अशी सगळ्यांची आमची मागणी आहे. आणि याच्याबरोबरच डॉक्टरांवर होणाऱ्या प्रत्येक भ्याड हल्ल्यावर होणाऱ्या गोष्टीवर आम्ही इथं निषेध करतो. इथून पुढे कुठलाही हल्ला खपवून घेणार नाही. इथून पुढे कुठल्याही प्रकारच्या डॉक्टरांवर झालेला हल्ल्याचा निषेध याच पद्धतीने किंवा याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने करण्यात येईल, हा सुद्धा मेसेज मी या निमित्तानं सर्व कम्युनिटीला देतो.